नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सध्या बाजारामध्ये तूर आणि हरभऱ्याचे भाव हे हमीभावापेक्षा कमी झालेत. पुढच्या 1.5-2 महिन्यांमध्ये या दोन्ही मालांची बाजारातली आवक ही चांगली राहणार आहे. त्यामुळे याचा परिणाम आपल्याला दरावरती दिसूनच येईल. पण सर्वाधिक जास्त परिणाम हा सरकारच्या धोरणाचा दिसून येईल. जर समजा सरकारनं खुल्या आयातीला मुदतवाढ दिली तर आपल्या शेतकऱ्यांना अपेक्षित बाजारभाव मिळण्याची शक्यता धुसरच आहे. पण सरकारनं जर खुल्या आयातीला मुदतवाढ दिली नाही तर आपल्या शेतकऱ्यांना अपेक्षित बाजारभाव मिळण्यामध्ये मदत होईल. थोडक्यात काय, तर सरकारचं धोरण नेमकं कसं राहील याचा परिणाम आपल्याला प्रामुख्यानं पुढच्या 2-3 महिन्यांमध्ये बाजारावरती दिसून येईल आणि नेमकं याच काळामध्ये आपले जास्तीत जास्त शेतकरी तूर आणि हरभरा विकतील. त्यामुळे सरकारच्या धोरणांकडे बाजाराचं लक्ष आहे. जर समजा सरकारनं आपलं धोरण बदललं तर निश्चितच या हंगामामध्ये आपल्या तूर आणि हरभरा उत्पादकांना काहीसा चांगला दर मिळण्यामध्ये मदत होईल. आणि अभ्यासकांचं देखील असं म्हणणं आहे की जर शेतकऱ्यांना चांगला रेट द्यायचा असेल तर सरकारनं आपलं धोरण बदलावं. मग नेमकं सरकारचं कोणतं धोरण आहे की ज्यामुळं आपल्या शेतकऱ्यांना कमी दर मिळेल आणि सरकारनं असं धोरणामध्ये कोणते बदल करावे की ज्यामुळं आपल्या शेतकऱ्यांना चांगला रेट मिळू शकतो, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता सरकारचं पहिलं धोरण आपल्याला माहिती आहे की सरकारनं एकतर सगळ्या कडधान्याची आयात ही मुक्त केलेली आहे, म्हणजेच कोणत्याही शुल्काविना आणि कोट्याविना सध्या देशामध्ये आयात सुरू आहे. देशामध्ये मागच्या वर्षभराचा जर आपण विचार केला, सर्वाधिक आयात झाली आहे ती झाली आहे पिवळ्या वाटाण्याची. सरकारनं पिवळ्या वाटाण्याची आयात मुक्त केल्यामुळं, म्हणजे कुठलंही शुल्क नसल्यामुळं देशात जानेवारीपर्यंत जवळपास 32 लाख टनांच्या दरम्यान आयात झाल्याचं सांगितलं जात आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात पिवळा वाटाणा आयात झाल्यामुळं आपल्या तूर आणि हरभऱ्याच्या बाजारावर त्याचा प्रामुख्यानं दबाव दिसून आला. आता पिवळा वाटाण्याची शुल्कमुक्त आयात तसंच कोणत्याही कोट्याविना आयात ही 28 फेब्रुवारीपर्यंत आहे, म्हणजे सरकारने मुदत ही 28 फेब्रुवारीपर्यंत दिली होती. आता जर समजा सरकारनं 28 फेब्रुवारी नंतरही ही मुदतवाढ वाढवली तर याचा थेट परिणाम आपल्याला तूर आणि हरभऱ्याच्या बाजारावरती दिसून येईल. दुसरं महत्त्वाचं धोरण आहे ते म्हणजे हरभऱ्याच्या आयातीचं. आता सरकारनं 31 मार्च 2025 पर्यंत हरभऱ्याची आयात देखील खुली केलेली आहे. आता आपल्याला माहिती आहे की सरकारनं हे धोरण आखल्यामुळं देशात हरभऱ्याची आयात देखील विक्रमी पातळीवर पोहोचलेली आहे. हरभऱ्याची आयात जवळपास 10.5 लाख टनांच्या दरम्यान पोहोचली आहे की जे मागच्या वर्षी जवळपास 1.5 लाख टनांच्या दरम्यान होते. आता सरकारनं हे धोरण राबवल्यामुळं देशात मोठ्या प्रमाणात बाहेरून हरभरा आलेला आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला सध्या बाजारावरती दिसून येतोय. जर सरकारनं 31 मार्च नंतर हरभराच्या मुक्त आयातीला मुदतवाढ दिली नाही तर आपल्या देशांतर्गत बाजाराला आधार मिळण्यामध्ये मदत होईल. तसंच तुरीचं देखील आहे, सरकारनं तुरीची आयात देखील मुक्त केलेली आहे, त्यामुळं आतापर्यंत देशामध्ये विक्रमी आयात झालेली आहे. जर तुरीची मुक्त आयात केली नाही, तुरीवर काही प्रमाणात जरी आयात शुल्क लावलं तर आपल्या देशातले बाजारभाव वाढण्याला मदत होईल. आता अभ्यासकांनी असं देखील सांगितलं की यंदा तूर असेल किंवा हरभरा असेल तर यांचं उत्पादन एवढ्याही मोठ्या प्रमाणात वाढलेलं नाही की देशातील उत्पादन वाढलं म्हणूनच आपले बाजारभाव एवढे दबावतात किंवा हमीभावापेक्षा जास्त काळ कमी राहतील. परंतु जर सरकारनं आपलं धोरण बदललं नाही तर मात्र बाजारभाव कमी राहण्याला मदत होईल असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता सरकारचं धोरण आहे की देशातले बाजारभाव हे नियंत्रणात यावे. आता सरकारचं उद्दिष्ट साध्य झालं आहे. आपल्या बाजारामध्ये अजूनही तूर आवकेचा दबाव वाढलेला नाही, हरभऱ्याची आवकही मोठ्या प्रमाणात अजून बाजारामध्ये सुरू झालेली नाही. जेव्हा ह्या दोन्ही मालांची बाजारातली आवक ही मोठ्या प्रमाणात वाढेल तेव्हा बाजारावरचा दबाव देखील वाढणार आहे. आणि या काळामध्ये दुसरं सरकारला धोरण राबवावं लागेल, ते म्हणजे सरकार आता सध्या बाजारामध्ये आपल्याला दिसतंय की सरकारनं खरेदी करावं लागेल. सरकारकडे देखील यंदा तूर आणि हरभराचा स्टॉक कमी आहे, त्यामुळे सरकार खरेदीचा प्रयत्न करत आहे. सरकारनं तुरीची खरेदी सुरू देखील केली आहे. आता सरकार जेव्हा हरभरा बाजारामध्ये दाखल होईल तेव्हा हरभरा देखील खरेदी करेल. परंतु सरकारनं एकीकडे हमीभावानं खरेदी केल्यानंतर दुसरीकडे मात्र खुली आयात कायम ठेवून बाजार दबावामध्ये ठेवण्याचं काम करू नये अशी अपेक्षा अभ्यासकांनी व्यक्त केली आहे. जर समजा सरकारनं गेल्या वर्षभराप्रमाणे सगळ्या आयात जर खुली केली तर आंतरराष्ट्रीय बाजारातून मोठ्या प्रमाणात कडधान्य देशामध्ये दाखल होईल आणि याचा थेट फटका आपल्या शेतकऱ्यांना बसेल असा अंदाज देखील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता जेव्हा बाजारामधली आवक कमी होईल तेव्हा बाजारामध्ये काही प्रमाणात सुधारणा दिसतील. तुरीचं बॅलन्स शीट अजूनही आपल्याला टाईट दिसतंय, म्हणजे तुरीचा पुरवठा देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात अजून वाढलेला नाही आहे की जेणेकरून तुरीचे बाजारभाव कायमस्वरूपी दबावात दिसतील. परंतु सरकारच्या आयातीचं जर जोखड तुरीच्या बाजारावर नसेल तर निश्चितच आपल्या शेतकऱ्यांना चांगला रेट मिळण्यामध्ये मदत होईल. त्यामुळे सरकारनं आपल्या आयात धोरणामध्ये बदल करावा अशी मागणी आता अभ्यासक करतात. जर समजा सरकारनं आपल्या अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पामध्ये कडधान्यामध्ये आत्मनिर्भरता होण्यासाठी मिशनची घोषणा केली, पण जर दुसरीकडं आपल्या शेतकऱ्यांना भावच मिळत नसेल तर नेमकं आपण आत्मनिर्भर कसं होणार असा देखील प्रश्न काही अभ्यासक उपस्थित करतायत. त्यासाठी सरकारनं एकतर 28 फेब्रुवारीनंतर पिवळा वाटाणा आयातीवरती शुल्क लावावं, 31 मार्चनंतर हरभरा आयातीवरती शुल्क लावावं आणि आपल्या शेतकऱ्यांना चांगला रेट मिळू द्यावा अशीच अपेक्षा सगळ्या जणांनी व्यक्त केली आहे. आता बाजारातील अभ्यासकांनी सरकारच्या धोरणांविषयी जे काही अपेक्षा व्यक्त केली त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.